श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोतील. स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजचा व्हिडिओचा विषय आहे सोमवती अमावस्येचे उपाय. तर अमावस्या कसं असतं, अमावस्या ही नकारात्मक शक्ती या दिवशी खूप बलवान असतात असं म्हटलं जातं आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण जर काही म्हणजे पूजा अर्चा म्हणा, काही होम हवन म्हणा किंवा काही उपाय जर आपण केले तर ती जी निगेटिव्हिटी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही किंवा आपल्या शरीरामध्ये सुद्धा प्रवेश करत नाही. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण मुलांसाठी आईने एक सोपा आणि छोटासा उपाय करायचा आहे. आता आपण पाहणार आहोत की सोमवारी आहे सोमवती अमावस्या. तर अमावस्येच्या दिवशी म्हणजे 8 एप्रिल 2024 रोजी ही अमावस्या येत आहे. ही वर्षातली पहिली अमावस्या आहे. आता सोमवारी येणारी अमावस्या तिथी सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. अमावस्येला धार्मिक आणि आध्यात्मिक सुद्धा महत्त्व आहे. आता सोमवती अमावस्येबाबत अनेक नियम सुद्धा सांगितलेले आहेत, त्यांचं पालन सुद्धा आपल्याला करायचं असतं की म्हणजे आपण अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला खायच्या नसतात किंवा बऱ्याचशा गोष्टी असू शकतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी जर आपण पितरांना नैवेद्य अर्पण केला तर त्यांना मोक्षप्राप्ती होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर पितृदोषाच्या समस्येने जर आपण त्रस्त असू तर मग आपल्याला पितरांची पूजा या दिवशी करायची असते, त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि पितृदोष जो असतो तो कायमचा जातो. पण या दिवशी जर आपण मुलांच्या बाबतीत काही उपाय केला, एखादा एकच उपाय सांगणार आहे, खूप असा इफेक्टिव्ह असा उपाय आहे जो की मी प्रत्येक अमावस्याला करते. आता फक्त सोमवती अमावस्येलाच हा उपाय करावा असं काही नाही, प्रत्येक अमावस्येला जर हा उपाय तुम्ही केला तर बऱ्यापैकी तुमच्या मुलांमध्ये फरक पडेल. तर आता काय होतं, लहान मुलं असेल ते सतत रडारड करत असेल, जे अगदी रांगतं बाळ असेल, नुकतंच चालायला शिकलेलं, सतत किरकिर वगैरे करत असेल, व्यवस्थित खात नसेल किंवा मग सतत त्याला काही ना काही दुखणं त्याचं चालू असेल. त्याचबरोबर मोठी मुलं असतील जी 7वी 8वी 10वीच्या आसपास मुलं जे अभ्यास करत नसतील, चिडचिड करत असतील किंवा मग सतत राग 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 राग, कुणाचं ऐकत नसतील मोठ्या माणसांचं, किंवा मग रडारडसुद्धा होऊ शकते. त्याचबरोबर जर तुमची मुलं नोकरी करत असतील, त्यांना नोकरीमध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल, बिझनेसमध्ये जर यश मिळत नसेल तुमच्या मुलांसाठी, तर हा उपाय तुम्ही जर केला. त्याचबरोबर मोठी मुलं जी आता कॉलेजला असतात किंवा नोकरी करतात ती सुद्धा मुलं खूप चिडचिड करतात, आईवडिलांचं अजिबात ऐकत नाहीत आणि मग त्यांच्यासाठी हा आजचा उपाय एकदम सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जर हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मुलांमध्ये म्हणजे फरक पडणार आहे, मुलांची प्रगती होणार आहे. चिडचिड जी मुलं करतात किंवा जास्त हट्टीपणा वगैरे करतात तर ते नक्कीच कमी होणार आहे. अगदी छोटासा उपाय आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कधीही हा उपाय तुम्ही करू शकता.
तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे की वाटीभर भात होईल या अंदाजे आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे आणि आपल्याला पाण्यात फक्त तो तांदूळ शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ वगैरे आपल्याला वापरायचं नाही आहे. बिनमिठाचा भात आपल्याला करायचा आहे आणि बिनमिठाचा भात केल्यानंतर थोडासा थंड होऊ द्यायचा तो. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपले ज्या वयाचाही मुलगा असेल किंवा बाळ असेल पूर्वेकडे तोंड करून त्यांना बसवायचं आहे. आता जर तुम्ही म्हणाल माझा बाळ मुलगा हॉस्टेलवर राहतो, खूप चिडचिड करतो, हट्टीपणा करतो, ऐकत नाही, किंवा जर बाहेर कुठे बाहेर गावी असेल तर मग अगदी तुम्ही त्याला व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त त्याचा चेहरा समोर दिसला पाहिजे आपल्याला. आणि काय करायचं आहे, तो जो भात आहे ना तो भात आपल्याला फक्त त्या मुलावरून पूर्वेकडे तोंड करून बसवायचं आणि तो भात आपल्याला 7 वेळा त्या मुलांवरून आपल्याला उतरवायचा आहे. आणि जे काही तुम्हाला असेल, जे आपण दृष्ट काढताना बोलतो असं सुद्धा तुम्ही बोललात तरी काहीच हरकत नाही. अशा प्रकारे तुम्हाला आल्याची गेल्याची भूताची खेताची जे काही म्हणता येईल ते म्हणायचं आहे आणि तो 7 वेळा उतरून तो भात तुम्हाला अशा ठिकाणी टाकायचा आहे की जिकडे म्हणजे कुणा माणसांना त्रास होणार नाही, पक्षी वगैरे कावळे वगैरे तो भात खातील. मग तुमच्या टेरेसवर म्हणा, छतावरती कुठेही तुम्ही तो भात टाकू शकता. असा हा सोपा उपाय आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी करायचा आहे आणि खूप मुलांची प्रगती होताना दिसणार आहे. मुलं हट्टीपणा यामुळे कमी करतात, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण आजकालची सगळीच मुलं खूप हट्टीपणा असतो मुलांचा, खूप चिडचिड करत असतात, एखादी गोष्ट त्यांना मिळाली नाही तर अगदी घर डोक्यावरती घेतात. तर नक्कीच हा सोपा उपाय जर तुम्ही करून पाहिलात ना तर नक्कीच मुलांच्या बाबतीत तुम्हाला फरक जाणवणार आहे. मी स्वतः दर अमावस्येला हा उपाय करते, पण आता सोमवती अमावस्या आहे, खूप मोठी अशी अमावस्या ही मानली जाते, त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय करा. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक अमावस्येला सुद्धा करू शकता. तुम्हाला हळूहळू हळूहळू आपोआप फरक जाणवायला चालू होणार आहे. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.